चटणी.
ते सुद्धा
नो, हिंदी नहीं है, गलत हो गए. टिफिनमध्ये टाका भाजी आणि निघा बरं ट्रेनमध्ये माझी.
आया सास बहू का जमाना.
हॅलो फ्रेंड्स, हे आहे बर्तनजीचं फ्राय पॅन आणि याच्यात बनवणार आहे मी टमाटरची चटणी.
ती सुद्धा अख्ख्या टमाटरची.
मित्रांनो, झालं असं की टोमॅटोची साईज होती मोठी, त्यामुळे त्या टोमॅटोचे आम्हाला करावे लागले दोन भाग. सर्व साहित्य आम्ही चॉप करून घेतलं आणि ठेवला मी फ्राय पॅन आणि गॅस चालू केला. दोन चमचे तेल घातलं, जिरं आणि राई घातलं, कापलेला लसूण घातला, कापलेला कांदा घातला, त्यानंतर टाकली कापलेली हिरवी मिरची. हे साहित्य भाजायचं नाही, पसरून द्यायचं आहे. आत्ता घातलं तिखट, हळद, धने पावडर आणि मीठ. भिजत घातलेले शेंगदाणे टाकले आणि हिरवा सांबार टाकला आणि त्यानंतर लावले सर्व टोमॅटो ह्या मसाल्यावरती आणि आता ठेवलं त्यावर झाकण. पाच मिनिटं झालेली आहेत आणि महत्त्वाची गोष्ट होती सर्व टोमॅटोंची सालं काढणे. आता साली निघायला सुरुवात झालेली आहे. एक एक करून सगळे साली काढून टाकल्यात. टोमॅटो खाली जो मसाला होता तो टोमॅटो सोबतच शिजवून आला आणि आता टाकलाय गूळ. भाजी एकजीव झालेली आहे. बाईला पराठा येत नाही म्हणून जिया लागली पराठा बनवायला. हा पराठा बघा कसा आहे. गोलपोळी लाटून घेतली, त्यावर लावलंय मस्त घट्टवालं तूप, त्यावर टाकली थोडी कणिक आणि चाकूने कापून घेतलं. एक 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 पदर असा त्या एकावर एक टाकत नेला, त्यावर सुद्धा तूप लावलं प्रत्येक भागाला आणि हा असा बनला त्याचा छानसा त्रिकोण. मग लाटला त्याचा पराठा. छान असा पराठा आम्ही सेकत आहे, त्यावर टाकलंय तूप. आता त्याला सेकून घेतलं. टिफिनमध्ये टाका भाजी, निघा बरं ट्रेनमध्ये माझी.